भक्ताचा खरा अनुभव, आईच्या अश्रूंना उत्तर. मातृत्व म्हणजे भक्तीची सर्वात शुद्ध भावना आणि अश्रूंमधून केलेली प्रार्थना ही स्वामींकडे पोहोचतेच. माझा मुलगा दहा दिवसांपासून आजारी होता. ताप काही उतरायचं नावच घेत नव्हता. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं, इन्फेक्शन खोलवर गेलंय, मुलाला I C यूमध्ये ठेवावं लागेल. मी संपूर्ण आयुष्यभर पूजा अर्चना केली, पण त्या दिवशी मी पहिल्यांदाच ढसाढसा रडले. रात्री उशिरा हॉस्पिटलच्या जिन्यावर बसून मी फक्त एकाच शब्दात सगळं मांडलं, स्वामी, तुम्ही फक्त एकदा लक्ष द्या, माझं बाळ आहे ते. त्या रात्री मी हॉस्पिटलमध्ये झोपले. अर्ध्या रात्री अचानक मुलाच्या खोलीतून डॉक्टरांनी बोलावलं. म्हणाले, ताप अचानक उतरायला लागला आहे, ही फार चांगली प्रतिक्रिया आहे. त्या दिवशी जे घडलं त्याचं वैद्यकीय स्पष्टीकरण नव्हतं, पण माझ्यासाठी त्याचा एकच अर्थ होता, स्वामी आले होते. ते आले आणि त्यांनी माझ्या मुलाच्या कपाळावर हात ठेवला. SwamiSamarth हे फक्त शब्द नाहीत, ते भावना आहेत. आईच्या डोळ्यातले अश्रू जेव्हा त्यांच्या पायाशी पडतात तेव्हा चमत्कार घडतो. मित्रांनो, तुम्हाला आलेली स्वामींची प्रचिती कमेंट करायला विसरू नका. श्री SwamiSamarth.